नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अतोनात नुकसान झालेलं आहे. जसं मी सांगितलं होतं की पावसाची शक्यता आहे, पाऊस पडणार आहे, गारपीट होणार आहे, वादळ वारा सुद्धा येणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये अतोनात नुकसान पावसाने केलेलं आहे आणि त्याचबरोबर आज आणि उद्यासुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पाऊस सांगितलेला आहे, गारपीट वादळ वारा सांगितलेला आहे. तर बघा मित्रांनो, अवकाळी पावसामुळे तसेच वादळी वाऱ्यांमुळे आंब्याचे अतोनात नुकसान झाले. मित्रांनो, आता आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि कैऱ्या बऱ्या प्रमाणात मोठ्या झालेल्या आहेत. तर त्या कैऱ्या पावसामुळे, वादळ वाऱ्यामुळे पूर्ण खाली पडलेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप असं नुकसान झालेलं आहे. तर राज्यातील विविध जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी अवकाळी पावसासह वादळ वाऱ्याने अतोनात नुकसान झाले आहे. यात आंब्याचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी चांगली वाढ झालेल्या कैऱ्यांचा झाडाखाली सडा पडला होता. काही दिवसात तोडणी होणाऱ्या कैऱ्या उकिरड्यावर टाकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. मित्रांनो, अक्षरशः हे डोळ्यात पाणी आणणारे क्षण आहे. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात आंब्याचं नुकसान झालेलं आहे. झाडाखाली तुम्हाला सडा पडलेला दिसतोय आंब्याचा. ठीक आहे, एका गोणीमध्ये ते आंबे भरलेले सुद्धा तुम्हाला दिसत असेल फोटोमध्ये. तर या ठिकाणी खूप असं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भाजीपाल्यांचं, टरबूजाचं सुद्धा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यासह पावसाने काढणीला आलेल्या ज्वारीचे नुकसान झाले. शिवाय टरबूज, केळी, आंबा फळाबरोबरच भाजीपाल्यालाही फटका बसला आहे. प्रशासनाने बांधावर येऊन पाहणी करावी तसेच नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. तर मित्रांनो, खरंच सरकारने या सर्व गोष्टींचे, सर्व घटनेंचे पंचनामे करून, सर्व नुकसानींचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणी होत आहे आणि खरंच करायला हवी. आता पुढे बघा मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे. या जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा, आणखी तीन दिवस पावसाळी वातावरण, नेमका कुठे पडणार पाऊस? राज्यात अनेक ठिकाणी मागील तीन दिवस वादळी पाऊस आणि गारपिटीने चांगलेच झोडपले आहे. याचा शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका बसला. हवामान विभागाने आजही विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा दिला आहे. मित्रांनो, कोणकोणते जिल्हे आहे यामध्ये आपण बघणार आहोत. बघा, विदर्भातील जे जिल्हे आहेत मित्रांनो, यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर मराठवाड्यातील जिल्हे आहे मित्रांनो, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यात वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने आपापल्या मालाची, आपापल्या गोष्टींची काळजी घ्यावी, स्वतःची काळजी घ्यावी. उद्या संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्हे आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला. तसेच सांगली, नगर आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, हे तर झालं उद्याचं. आता रविवारी बघा, रविवारी विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असल्याचेही हवामान विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, ज्या जिल्ह्यांमध्ये शक्यता सांगितलेली आहे त्या जिल्ह्यांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी मित्रांनो हा पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, ज्या जिल्ह्यांमध्ये जास्त जोराचा पाऊस, वादळी वारा सांगितलेला आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची, आपली स्वतःची, आपल्या संपूर्ण मालमत्तेची, घराची सर्व गोष्टींची काळजी घ्यावी, जेणेकरून नुकसान कमी होईल. ठीक आहे, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो त्याला तर आपण काही करू शकत नाही. एका बाजूने सरकार नुकसान करते तर दुसऱ्या बाजूने निसर्ग नुकसान करतोय मित्रांनो. निसर्गाला आपण काही करू शकत नाही, सरकारला तरी काही करता येईल, पण सरकारही शेतकऱ्यांचं सरकार राहिलेलं नाहीये. तरी पण प्रशासनाने लवकरात लवकर या घटनेचे, या गोष्टींचे, नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यायला हवी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पावसासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.